वळवा गाड्या वळवा निशाणी पंच.
सुंदर असं मैदानाने सेमी 2 सुटण्यासाठी सज्ज.
सोडा दोन सोडा.
सुटल्या.
सुटला सेमी या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे.
कोण होतोय दुसऱ्या सेमीचा विजेता?
कोण होतोय
लढत चालू आहे. पलीकडे भादा भादा साज आहे. अलीकडे इकडे दोघात लढत. अलीकडे महबूब पळतोय. महबूब की पलीकडे भादा, दोघात लढत लढत.
का दोघा तिसऱ्याचा लाभ झाला?
सम्राट आणि महबूब मध्ये काटाकीर लढा.
लढत नाही घडलं काय तर.
हो, पब्लिकला विनंती आहे, समोर जर जमत नसेल, गाड्या चुकवता येत नसेल तर थांबू नका हो. सर्व गाड्यांना स्पीड आहे बघा, डायरेक्ट टॉप गिअरच्या गाड्या आहेत.
लढत झाली दोघात, सुंदर अशी काटा किर लढत झाली. ऐका ना, पेंडिंगला ठेवा, तिसरा सुटल्या परत द्या. किती किती सेमी फायनल 2चा निकाल, 2चा निकाल या ठिकाणी 2 गाड्यात आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल 2 गाड्याला या ठिकाणी सामना निकाल दिला जातोय. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न सानी वैले माने कळम आणि तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई गावदी प्रसन्न कालाजी कृष्णा शंकर पाटील मांगरोळ या दोन्ही बैलगाडी मालकांना सामना दिला जातोय. विजेत्या बैलगाडी मालकांचं.